आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महाराष्ट्रामधल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाची बातमी. अगदी काही वेळामध्ये महाराष्ट्रासाठी आणखी 3 नव्या Vande Bharat सेवा सुरू होत आहेत. nagpur हैदराबाद, पुणे कोल्हापूर आणि पुणे हुबळी या 3 Vande Bharat एक्स्प्रेस आजपासून सुरू होत आहेत. सध्या महाराष्ट्रामध्ये एकूण 8 Vande Bharat एक्स्प्रेस कार्यरत आहेत. यामध्ये आज आणखी 3 एक्सप्रेसची भर पडतीये. nagpur स्थानकामधून आज वर्ध्याच्या सेवाग्रामकडे 20 डब्यांची आधुनिक ट्रेन जाईल. विद्यार्थ्यांना प्रवास या ट्रेनमधनं घडवण्यात आला. 3 नव्या वंदे भारतचं आज लोकार्पण होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या तीनही Vande Bharat महाराष्ट्राच्या सेवेमध्ये रुजू होतील. गेल्या काही दिवसांपासून रेल्वे मंत्रालयाकडून वंदे भारतची भेट वेगवेगळ्या राज्यांना दिली जाते. महाराष्ट्रामध्ये सुद्धा या अगोदरच अनेक मार्गांवर Vande Bharat कार्यरत आहेत. त्यामध्ये आज 3 नव्या मार्गांची भर पडतीये. nagpur हैदराबाद, पुणे कोल्हापूर आणि पुणे हुबळी या 3 मार्गांवर Vande Bharat एक्स्प्रेस आजपासून सुरू होते. त्यामुळे या मार्गांवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही एक मोठी सोय उपलब्ध होणार आहे. अत्याधुनिक रेल्वे प्रवास याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून Vande Bharat या सेवेची सुरुवात करण्यात आलेली आहे. देशातल्या विविध मार्गांवर वंदे भारतची सेवा सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक मार्गांवर सध्या Vande Bharat एक्स्प्रेस धावत आहेत, ज्यामध्ये गोव्याला जाणाऱ्या काही गाड्यांचा समावेश आहे आणि महाराष्ट्रात मुंबईतून शिर्डीला जाणाऱ्या गाड्यांचा समावेश आहे. याच गाड्यांमध्ये आता आणखीन 3 नव्या एक्सप्रेसची भर पडतीये, ज्यातल्या 2 सेवा या पुण्याहून सुरू होणार आहेत आणि एक सेवा ही nagpurहून सुरू होणार आहे. या तीनही मार्गांचं लोकार्पण काही वेळातच होईल. या लोकार्पणासाठी तयारी जय्यत करण्यात आलेली आहे. आता आपल्याला उजव्या बाजूला पुण्यामधनं जी Vande Bharat एक्स्प्रेस सुटणार आहे तिच्या लोकार्पणासाठी जमलेले सगळे पुण्यातले नेते दिसतात. खासदार आणि राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पुण्याचे आता आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. मंत्री चंद्रकांतदादा पाटील आपल्याला दृश्यांमध्ये दिसत आहेत. त्याचप्रमाणे पुण्याच्या खासदार सुद्धा आपल्याला या दृश्यांमध्ये दिसत आहेत. या 3 सेवांपैकी एक सेवा असेल nagpur हैदराबाद, जी एक महत्त्वाची सेवा मानली जाते. या सेवेमुळे पर्यटकांना नेमका काय फायदा होणार आहे आणि nagpur सिकंदराबाद एक्सप्रेसचं उद्घाटनासाठीची तयारी नेमकी कशी सुरू आहे, या सगळ्या संदर्भातली आणखीन माहिती जाणून घेण्यासाठी थेट nagpurला जाऊयात. माझे सहकारी संजय तिवारी आता आपल्यासोबत आहेत. संजय, कशी तयारी सुरू आहे कार्यक्रमाची?
आपण पाहू शकता माझ्या मागे फुलांनी सजलेली Vande Bharat एक्सप्रेस ट्रेन ती आता निघणार आहे. आज पहिला दिवस आहे, उद्घाटनाचा दिवस आहे, त्यामुळे सेवाग्राम पर्यंत जाऊनच परत येणार आहे असं सांगण्यात येत आहे. ट्रेनची जितकी सजावट केलेली आहे. तसाच उत्साह आहे लोकांमध्ये इथे आणि ट्रेनच्या आतमध्ये काही शाळांच्या विद्यार्थ्यांना बसवण्यात आलेलं आहे. हे विद्यार्थी खूप खूप उत्साहात आणि आनंदात आहेत की त्यांना ताशी 120 130 किलोमीटर अंतराने धावणाऱ्या Vande Bharat एक्सप्रेसमध्ये आयुष्यात पहिल्यांदाच बसण्याचा प्रसंग आलेला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे शिक्षक सुद्धा आहेत आणि त्याशिवाय अत्यंत आधुनिक सुविधांनी सुसज्ज अशी ही ट्रेन आज पहिल्यांदा निघण्याला तयार आहे. आठवड्यातील 6 दिवस ही ट्रेन nagpur ते सिकंदराबाद आणि परत जाणार आहे. सकाळी 5 वाजता nagpuraतून निघेल, सुमारे 12 वाजेपर्यंत सिकंदराबाद आणि तिथून 1 वाजता निघून सुमारे 8 वाजून 20 मिनिटांनी सायंकाळी nagpurला पोहोचणार आहे.
आता इथे या ट्रेनच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी कोण कोण उपस्थित आहे? संजय, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
Hello hello.
मला वाटतं संजयपर्यंत माझा आवाज पोहोचत नाहीये. आपण ही दृश्य पाहतोय nagpurहून आणि पुण्याहून. nagpurमध्ये अनेक विद्यार्थ्यांना आज एक विशेष सफर घडवण्यात येते Vande Bharat एक्स्प्रेसची. सेवाग्रामपर्यंत ही एक्सप्रेस जाईल आणि तिथून परत येईल. विद्यार्थ्यांना Vande Bharat एक्सप्रेसचा अनुभव मिळावा यासाठी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येते. आज सेवा सुरू होतीये. ही सेवा असणार आहे nagpurपासून सिकंदराबादपर्यंत, पण आजचा पहिल्या दिवशी ही सेवा खास आहे विद्यार्थ्यांसाठी. अनेक विद्यार्थी आणि त्यांचे शिक्षक या एक्सप्रेसमध्ये सध्या उपस्थित आहेत. अगदी काही वेळात पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून ही Vande Bharat एक्सप्रेस मार्गस्थ होईल. दुसरीकडे आपण ही पुण्यामधली दृश्य पाहतोय. पुण्यामधून सुद्धा दोन Vande Bharat सुरू होत आहेत आणि या दोनही वंदे भारतना हिरवा झेंडा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दाखवला जाईल. आणि या कार्यक्रमासाठी पुण्यातले सगळे लोकप्रतिनिधी सध्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित आहेत. खासदार मेधा कुलकर्णी सध्या इथे उपस्थित आहेत, चंद्रकांतदादा पाटील उपस्थित आहेत, मुरलीधर मोहोळ उपस्थित आहेत आणि काही वेळातच या तीनही रेल्वे महाराष्ट्राच्या सेवेमध्ये रुजू होतील.